ज्ञानेश्वर parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून आज आपण एक संभाजीनगरमधला स्थळ बघतोय. मुलगा 90चा जन्म आहे. मुलाला 14 लाखाचं पॅकेज आहे. स्वतःचे संभाजीनगरला दोन स्वतःचे घरं आहे. गावी जमीन जुमला आहे. मुलगा एकुलता एक अतिशय सुंदर छान देखणा मुलगा आहे आणि मुलगा घटस्फोटित आहे. त्याला घटस्फोटीत मुलगी अपेक्षित आहे. फ्रेश मिळाली तर अतिउत्तम. आणि parth Maratha Vadhu var Suchak kendra हे संभाजीनगरला वधूवर सूचक केंद्र आहे, समर्थनगर कार्तिक हॉटेल शेजारी. आमचा ग्रुप आहे, वेबसाईट आहे. मध्यस्थी स्वतः आम्ही असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्याला तुमच्या घरी घेऊन येणे. ऑफिसमध्ये तिघं जण फॉलोअप घेण्यासाठी, मध्यस्थी करण्यासाठी आहे. मी स्वतः पाथरीकर आहे, सोनवणे सर आहे, किशोर बोरसे आहे. आमच्याकडं प्रचंड स्थळ आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, क्लास 1, क्लास 2 अतिशय चांगल्या प्रकारचे स्थळ आहे. तर धन्यवाद.
मग याला काय पाहिजे, कसं पाहिजे सांगा ना.
सांगितलं ना.
घटस्फोटीतला.
घटस्फोटीत मुलगी पाहिजे सांगितलं ना मी.
सांगितलं का? बरं बरं.